नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभेला महायुतीला अपयश आलं आणि या अपयशामधून त्यांनी चांगलाच धडा घेतलेला आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मात्र त्यांनी आत्तापासून एक रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे आणि याचाच भाग म्हणून त्यांनी एक फॉर्म्युला ठरवला आहे, ज्याला आम्ही नाव दिलेलं आहे की तो सिक्रेट फॉर्म्युला, राज फॉर्म्युला. आणि नेमका याच्या मागचा राज काय, महायुतीनं कुठला फॉर्म्युला असा बनवलाय की ज्यामुळं महायुती ही महाविकास आघाडीला विधानसभेमध्ये शह देऊ शकते, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता संकल्प टुडे. लोकसभेला जे अपयशाची कुठली कारणं आहेत ती कारणं शोधून त्यावर महायुतीने काम सुरू केलं आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे फॅक्टर ठरलं होतं, जे त्यांना ज्यामुळे त्यांना अपयश आलं, ते होतं मराठा फॅक्टर. मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं मराठा समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन, आंतरवाली सराटी येथे झालेलं लाठीचार्ज आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील मुंबईला निघाले. मुंबईला यायच्या आधीच एकनाथराव शिंदे यांनी त्यांची भेट घेतली आणि भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आणि त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागली. पण या आचारसंहितेमध्ये मराठा समाज हा कुठंतरी महायुतीवर नाराज दिसला आणि त्याचाच फटका मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि पुणे पुण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महायुतीला फटका बसताना आपल्याला पाहायला मिळाले. आणि आता या मनोज जरांगे पाटील यांनी ज्या घोषणा केलेल्या आहेत लोकसभेच्या नंतर, त्याच्यामध्ये महत्वाची घोषणा ही आहे की ते मनोज जरांगे पाटील हे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये आपले उमेदवार उभे करणार आणि यासाठी मात्र मनोज जरांगे पाटील यांना यांनी ते दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करावे असं महायुतीने एक रणनीती जी आखलेली आहे. कारण जर मनोज जरांगे पाटील यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये जर समजा उमेदवार उभे केले तर ते थेट मत कापणार की महाविकास आघाडीचे, कारण मराठा समाज आजही महायुतीवर काही प्रमाणात नाराज आहे असं चित्र आहे. मग त्याच्यापेक्षा मनोज जरांगे पाटील यांच्यापेक्षा जर मराठा समाजाची मतं जर खाल्ली तर त्याचा फायदा कुठं ना कुठं महायुतीला येऊ शकतो, अशी एक रणनीती सध्या महायुतीचे नेते आता दिसतात. आणि त्यामुळेच जे महायुतीतले काही नेते आहेत त्यांना मुद्दाम मनोज जरांगे पाटील यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभे करावे यासाठी चिथवणी दिली जाते आणि त्यांनी ते उभे करावं अशी त्यांची अपेक्षा आहे. तसं पाहायला गेलं तर मराठवाड्यामधल्या जवळपास चाळीस विधानसभा मतदारसंघावर मराठा समाजाचा मोठा प्रभाव आहे आणि या चाळीस जागी जर समजा मनोज जरांगे पाटील यांची उमेदवार जर असली तर याचा फायदा कुठं ना कुठं महायुतीला येऊ शकतो, अशा पद्धतीने एक सूत्र त्यांनी सध्या तयार केलेले आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज जो आहे तो महायुतीच्या महाविकास आघाडीच्या बाजूला जातात ते तो सुद्धा महायुतीकडे वळणार नाही माहित असताना मनोज जरांगे पाटील यांनी ते उमेदवार उभे केले तर त्याचा एक फायदा महायुतीला होऊ शकतो असे त्यांना वाटते. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, जो फॅक्टर राज मधला त्याच्यामधला रा जो आहे तो आहे राज ठाकरे. राज ठाकरे यांनी आता दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये दौरा केला आणि या मतदारसंघामध्ये दौरा करून त्यांनी सुद्धा दोनशे पन्नास जागा उभं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. असं जर केलं तर राज ठाकरे यांचा सर्वात जास्त प्रभाव जो आपल्याला कुठे पाहायला मिळतो तो आहे मुंबई, ठाणे, नाशिक, नवी मुंबई, कल्याण या ठिकाणी आपण राज ठाकरे यांचा मोठा प्रभाव पाहू शकतो. राज ठाकरे यांचा तितकासा प्रभाव हा बाकी ठिकाणी तुम्हाला बाकी महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत नाही, पण एकंदरीत राज ठाकरे यांनी जर महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून जर समजा दोनशे पन्नास जागा जर उभ्या केल्या तर ठाकरे विरुद्ध ठाकरे असं होऊन जे उद्धव ठाकरे यांच्या नाराज झालेला मतदार जो आहे तो राज ठाकरे यांच्याकडे जाईल आणि त्याच्यामुळं महा महाविकास आघाडीचं जे मताची टक्केवारी ती घसरू शकते. ही एक रणनीती सध्या महायुतीच्या डोक्यात असल्याची चर्चा आहे. आणि यामध्ये भर याच्यामध्ये पडणार आहे की जर राज ठाकरे दोनशे पन्नास जर गेले तर मराठवाड्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात काही जे मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये सुद्धा हा याचा प्रभाव दिसू शकतो. ही एक त्यांची रणनीती आहे. अशा पद्धतीने महाविकास आघाडीला पिछाडी देण्यासाठी महायुतीनं रचलेलं रचलेलं हे जे त्यांचं रणनीती आहे ती रणनीती कितपत यशस्वी होती? मनोज जरांगे पाटील हे खरोखरच दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करतात काय, आणि जर उभे केले त्याचा फायदा निश्चित महायुतीला होईल. त्याच्यानंतर राज ठाकरे हे महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून खरोखर दोनशे पन्नास उमेदवार उभे करतात काय हे आता पाहावं लागेल. पण एकंदरीत केलेल्या या रणनीतीमुळे आता महाविकास आघाडीला सुद्धा जे आहे ती कुठल्या तरी आपली स्वतःची रणनीती कुठेतरी बदलण्याची जी वेळ आहे ती सध्या आलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करा विसरू नका आणि ह्या संकल्प टुडे या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.